त्यासाठी जोपर्यंत आपण काम करणार नाही, तोपर्यंत आपल्याला स्टँडिंग होणार नाही. आणि आपल्याला आपल्या समाजामध्ये स्टँडिंग निर्माण करण्याची गरज आहे. मगाशी सांगण्यात आलं की आपण दुसऱ्यावर मदत करत नाही, की आपण काय बियाणं वापरलं, कसे पैसे वाचवले किंवा कसा माल जास्त भावाने विकला हे सांगत नाही. ही जी काही अविश्वसनीयता आहे, ही अविश्वसनीयता का निर्माण झालेली आहे? समाजाचा जो इतिहास आहे, तो इतिहास आपण पाहिला की लोक इतके सफल झाले, करोडो रुपयांनी लोकांना लुटलं गेलं, पतपेढ्यांनी किंवा बाकीच्या संस्था लुटलं गेलं, अजूनही लुटत आहे. याला कारण एकच आहे की लोकांना माहिती आहे की आपण याला लुटलं, त्याच्या पाठीमागे कोण नाही आहे, मग बाकी सगळ्यांना लुटायचं, अशा पद्धतीने हे चालू आहे. तर त्याच्यामुळे आपल्याला एकमेकांच्या हातात हात घेऊन आपल्याला पुढे चालायचं आहे आणि जिथे पैसे लागत नाही त्या प्रकारची मदत करायला, काम करायला सुरुवात करा, कोणत्याही प्रकारचं असो. आणि त्यामुळे मला वाटतं ह्या निमित्ताने का आपण आपल्या तालुक्याच्या लेवलला दुकानवाले जे असतील त्यांची असोसिएशन निर्माण करावी किंवा काही विशिष्ट नोकरी असलेले लोक असतील त्यांचे असोसिएशन निर्माण करावे, जेणेकरून कुठे ना कुठे काही ना काही फायदा मिळेल. जसं मगाशी किशोर यांनी म्हटलं की युवांनी यावं आणि वेंडिंगचं काम करावं, हे फार महत्त्वाचं आहे. मग ह्या दृष्टिकोनातून आपण जे रिटायर्ड लोक आहे, रिटायर्ड लोकांची संख्या खूप आहे जळगाव जिल्ह्यात आणि जळगाव जिल्ह्यात रिटायर झाल्यानंतर नाशिक, मुंबई, पुण्याला स्थायिक होणाऱ्यांची संख्या खूप आहे. यांची आपण काही मदत घेऊ शकता. शेती व्यवसायातनं शेतीचा अनुभव असलेले किंवा शेती बाबत कौशल्य असलेले किंवा बायोटेक्नॉलॉजीचं ज्ञान असलेले ग्रॅज्युएट्स आपल्या समाजामध्ये खूप आहे. तर यांना आपण कुठेतरी महासंघाच्या जवळ आणू शकतो का, याचा आपण विचार करायचा आहे आणि त्या पद्धतीने तुम्हाला महासंघाला फीडबॅक द्यायचा आहे. आणि तसंच श्री नंदकिशोर पाटील आहे यांनाही आणि डॉक्टर वाळके यांनाही आपण फीडबॅक द्यायचं की आपण समाजातले जे झोपलेले लोक आहेत की जे समाजाला मदत करू शकतात, त्यांची इच्छा आहे पण त्यांना कुठे प्लॅटफॉर्म मिळत नाही आहे, त्यांना कुठे संधी दिसत नाही आहे किंवा ते संधी निर्माण करू शकत नाही आहे, तर अशा लोकांना आपण पुढे कॅटलिस्ट म्हणून आपण त्यांना सपोर्ट द्यायचा आहे, त्यांना ॲक्टिव्ह करायचं, त्यांना प्रोत्साहन द्यायचं आहे. त्याच्यामुळे आपल्याला आपली आतली प्रेरणा सातत्याने जागृत ठेवायची आहे. आपण सातत्याने प्रोत्साहनावर विश्वास ठेवतो, पण ॲक्च्युली इन्स्पिरेशनवर विश्वास ठेवायची गरज असते. प्रेरणेवर विश्वास ठेवायचा, प्रोत्साहनावर नाही. आणि त्या पद्धतीने आपण प्रेरणा आपल्यामध्ये जागृत ठेवायची आणि समाजामध्ये आपण प्रेरणा कशी निर्माण करू शकतो याबाबतचं कौशल्य आपण विकसित करायचं. आणि या बाबतीत गावामध्ये काही मिटिंग घ्यायची असेल, कशा पद्धतीने तुम्हाला काही प्रोफेशनल हेल्पची गरज असेल तर आपण महासंघाला जरूर सांगा. महासंघ या बाबतीत जरूर आपल्याला मदत करेल. धन्यवाद.